आज आपण महादेवापुढे श्रावण महिन्यात लावण्यासाठी अकरा पदरीची वात आणि फुलवात कशी बनवायची त्याचा व्हिडिओ पाहणार आहोत. त्यासाठी कापूस निवडून घेतलेला आहे आणि एका हातामध्ये कापूस पकडायचा आहे, भस्माला थोडंसं बोट लावून घ्यायचा आणि त्याच बोटाने थोडासा भाग कापसाचा घेऊन त्याला पिळा देत कापसाचा दोरा तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक वेळेस पिळा देत एका साईडनी ज्या ठिकाणी कापूस आहे त्याला थोडंसं ढिलं सोडत सोडत अशा प्रकारे हातभर अशी म्हणजेच त्याची अकरा पदरीची एक वात तयार होईल एवढा दोरा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. दोरा चार बोटांवर गुंडाळायचा. ही पहिली वात, पहिली पदर, ही दुसरी पदर, त्यानंतर पुन्हा दोऱ्याला गुंडाळल्यानंतर ही तिसरी पदर, पुन्हा ही चौथी, पुन्हा ही पाचवी पदर, ही सहावी आणि ही सातवी पदर, ही आठवी पदर, ही नववी पदर, ही दहावी पदर आणि ही अकरावी. अशा प्रकारे एका बाजूनी पाच पदरी, एका बाजूनी सहा पदरी, दोन्ही एकत्र केल्यानंतर अकरा पदरीची वात आपली तयार झालेली आहे. अशाच अकरा वाती तुपामध्ये भिजून तुम्ही दर सोमवारी श्रावण महिन्यामध्ये लावू शकता. आता आपण कापसाची फुलवात कशी बनवायची त्याचा सुद्धा व्हिडिओ पाहत आहोत. कापसाला चांगलं गुंडाळून घ्यायचं आहे गोलाकारामध्ये आणि समोरचा भाग थोडासा लांबट समोर घ्यायचा आहे आणि दूध लावून त्याला चांगलं वळून घ्यायचं आहे, पिळी देऊन घ्यायची आहे आणि आवश्यकता वाटल्यास थोडासा कापूस लावून समोरची वात थोडीशी जाडसर तयार करून घ्यायची, जेणेकरून ही फुलवात खूप वेळ चालेल, म्हणजेच खूप वेळ जळेल. अशा पद्धतीने फुलवातीसुद्धा आपण तयार करून घेऊ शकतो. आणि सुरुवातीला आपण जे अकरा पदरीची एक वात तयार केली, दर सोमवारी अशा अकरा पदरीच्या अकरा वाती तुपात भिजवून त्या अकरा पदरीच्या अकरा वाती दर सोमवारी श्रावण महिन्यामध्ये बरेच जण महादेवाला प्रिय असतात म्हणून लावतात. या व्हिडिओप्रमाणेच स्पोकचे वस्त्र कसे बनवायचे त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच वेगवेगळ्या नवनवीन रेसिपी जाणून घेण्यासाठी प्रीती अनंतवार रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना नक्की शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.